मंडळी, हे आमच्या पप्पू घुमरेचा आंबा आहे.
आणि तो खूप पिकलेला आहे. त्याच्या आंब्याचं फळ आम्ही तोडत आहेत
अरे आंबा लय पिकलेला आहे. आता आंबा काढायला आम्ही आलो तिथं. मस्तपैकी आता पाड खायचं च- नियोजन चालू आहे.
आणि पप्पू घुमरे आंब्यावरती चढलेला आहे.
हे मनीष मनोर येतं, मनीष मनोरथ हे आंबे गोळा करते तिथं. आणि पाड आहे बघा, पाड हे बघा, पाड ओरिजिनल पाड आहे, ओरिजिनल एकदम. हा,
ए, नको ना.
Hello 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 hello. हा,
चांगलं आहे, गोड आहे का?
बाराशे रुपये पेटीचा आंबा घ्यायचा त्याला मजा नसती. गावाच्या गावावर आंब्यात मजा आहे खरी.
तरी ह्यात मजा आहे.
हा, या जिथे पण सध्या गावाकडे आले सुट्ट्यामध्ये, हे आता आंबे गोळा करीत बघा. हे हे बघा, हे त्याच्या हातात आंबे आहेत.
संध्याकाळी
दाखवा त्याला आंबे जरा. हे बघा, हे कसे गावरान आंबे आहेत मस्त पैकी. हे राहुल घुमरे वर चढे, त्यांचा आंबा आहे हो. हे म्हणजे तुम्हाला आंबे चारत होतं म्हणून आंबे खायला तर गावात रानामध्ये आलो होता.
एकाने खाली सोडी का
करा घुमरे गोळा आंबे. आमची पैन पडली होती, आंबे आहेत का नाही, पण ह्यांचा आंबा आहे राव ह्यो. हा
वरचा बी लय आला माझ्या वावरात.
हा, हे रान त्याचं इकलं रान पण हे.
विकलेलं रान आहे.
हे
ते वरी ही वाटणी कुठून इथून त्या पलीकडचा आंबा ते बी आमच्या
हे कसं काय राहिलं म्हणजे इथलं म्हणलं हे इथलं त्याला भारी बोलला.
काय
पंधराशे रुपयाच्या पेटी पण ही ह्यासारखी मजा नाही येणार.
हा, अरे हापूस आंबा खाल्ला तरी बी हापूस आंब्यात मजा नाही. ही आंब्यात गावरान
गावरान फळ आहे, गावरान फळ आहे.
हे गावरान आंबा ताकद काय आहे?
जवळून दाखव, जवळून आपल्या जवळ लोकांना दाखव, जवळून बाबू.
हे जे फळ आहे ना, हे फळ हे गावरान फळ आहे, गावरान फळ.
हा,
जसं सीताफळ तसं हे रामफळ,
जवळ दाखव, जवळ.
ह्यात जी मजा आहे ना, ती मजा
तसं हे आंबा.
हा, ह्यातली जी मजा ती काय नाही.
कायच नाही. हे हे
रत्नागिरी, आम्ही रत्नागिरीला दोघं होतो आणि दोघांनी आम्ही हापूस खाल्लाय, ते कोणता कोणता कसला असतो तसला आंबा खाल्लाय.
अहो, तुम्ही हापूस खा.
कसला
हा, पण हे जे एवढी मजा आम्हाला भेटली नाही अजून. हे झाड आहे बघा मस्त पैकी कसं आहे.
आमच्या गावाची पांधन वाट आहे,
आणि हे गावाची आमच्या पान रस्ता आहे, पांधन रस्ता आहे हो.
तिथून घुमऱ्याच्या पट आहे.
बेलखुरवाडा म्हणतात त्याला,
ह्याला बिलकुरवाडा म्हणते त्याला. काय म्हणते?
बेलखुरवाडा.
आणि हे जे आंब्यात ताकद आहे, ह्यात पापड्या म्हणतात, ह्या आंब्याच्या पापड्या तयार होतात. इतका गोड आंबा आहे हा.
हा,
तुमच्या हापूसला काय करता?
हे मनीष मनोरथ हे पुण्याला असते वाघ याला विमाननगरला खास आंबे खासाठी आज आपले आले आपल्या इथं.
आम्ही वासनवाडीला असतो, पण आंब्याचं झाड खायला.
आणि हे वासनवाडी असते, वासनवाडी काही लांब नाही, आपल्या बीडचाच एक भाग आहे, पण ते नाव असल्यामुळे लोकांना ह्याला अप्रूप लागत आहे जरा.
हम्म. छान छान आंबा आहे, टेस्ट आहे.
हा, हे बघा, त्यांना घरी चालत आंबे त्यांच्या घरी खायला.
तुम्ही त्याला एक व्हिडिओ बघा, टाका.